आता पुरंदर तालुक्यात तीन ते चार महिन्यांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर या ठिकाणी पुरंदर तालुक्याचे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष बाबाराजे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी
आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खळद या मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होतंय आणि या मैदानामध्ये एक योगायोग बघा ना, म्हणजे एक चांगली गोष्ट घडली. त्या दादांनी मला येऊन सांगितले की की आम्ही एका गावातली तीन बैल बैलगाडी मालक आदत घेऊन आलोय आणि आमची तिन्ही पण आदत वेगवेगळे पैरे ते तिन्ही पण आदत गटपात झाले.
गट पाच
बरं दादा, काय सांगाल, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निखिल हापसे.
निखिल हापसे.
हापसे.
हो. गाव कुठलं?
गाव आमचं राहुरी तालुका ब्राह्मणी गाव आहे,
ब्राह्मणी गाव आहे, अहिल्यानगर जिल्हा.
अहिल्यानगर जिल्हा.
बरं, ब्राह्मणी गाव आहे. तुम्ही कोणता बैल घेऊन आला होता?
आम्ही तीन वासरं आणली होती.
बरं, वेगवेगळी तिन्ही पण तिन्ही पण मालक वेगवेगळे आहेत का एकाच गाव?
हा, तिन्ही मालक वेगवेगळे, पण वासरं एकाच ग्रुपची तिन्ही पण.
एक काय ग्रुपचं नाव काय?
हो, फंट्या ग्रुप ब्राह्मणी,
फंट्या ग्रुप ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
मित्रांनो बघा, एवढ्या लांब आले, एवढ्या लांब कधी निघाला होता दादा?
काल निघालो होतो आम्ही चार वाजता.
बरं, इथं कुठं मुक्कामाला थांबला?
आमचे जवळचे मित्र आहे निखिल भाई बोरकर, त्यांच्या तिथं मुक्कामी होता आम्ही.
बरं, झेंडा पंचाचं काम करायचे पहिले ते.
हो हो, तेच तेच.
बरं बरं, तुम्ही तुमच्या ग्रुपमधले जे बैल आहेत त्यातलं कुठला बैल, एक एक नाव सांगा. ह्याचं नाव काय?
याचं नाव शंभू आहे. ही आत्ता आमची एक पंधरा तीन वरापूर्वीची खरेदी आहे आणि पहिलंच मैदान वासराचं पहिल्याच मैदानात गट काढला, उजव्या खांदी ठाम.
बरं बरं, कुठल्या खांदी पळतो? पहिलंच मैदान. आणि कुठली खरेदी?
हो, पहिलंच मैदान. ही आमच्या शेजारचीच घेतलेली आम्ही,
बरं, कुठल्या भागात घेतले पण?
शनी शिंगणापूर.
बरं, आणि कुणाबरोबर पळाला आज?
आज ब्रह्मा होता, त्याला निखिल शेटणीच लावला होता.
ब्रह्म. बरं, निखिल शेटनेच केलं तर नियोजन.
हो,
बरं, त्यानंतर दुसरा कितव्या गटात पळाला?
हा आत्ता पळाला पन्नास एक्कावन्न गटात, तास नंबर दोननी गाडी पडली.
तास नंबर दोनने पळली.
हो, हा विराट आहे.
बरं, आता दुसरा कुठला? हा नंदी काय? विराट कुठला हा?
हा दोन्ही खांदी पब्लिकवर पडतो, ब्राह्मणीचाच हा.
बरं, हां, ह्याचं ह्या मालकाचं नाव काय? ह्याचं ग्रुप जरी असला तर धनुभाऊ काळे.
याच्या मालकाचं नाव धनुभाऊ काळे. आमचे जाकी आहे, त्यांनीच गाड्या आणल्या आणि तिन्ही गाड्या गोलाला म्हणजे गट पास केल्या.
बरं बरं, ज्या किसन बैल मालक पण सगळंच.
हो, सगळं सगळं.
बरं, आता ह्याचं नाव विराट.
याचं नाव विराट आहे.
ह्यांच्या मालकाचं नाव
याच्या मालकाचं नाव सोमनाथ हापसे, आमच्या बंधूचंच आहे.
सोम बंधूच आहे. बरं, आणि कुठल्या खांदी हा?
हा दोन्ही खांदी पब्लिकवर पडतो.
दोन्ही. कुठल्या गटात पळाला?
हा चोवीसाव्या गटात पळाला.
चोवीसाव्या. बरं, आणि तास क्रमांक
तास क्रमांक त्याचं चार होता.
चार. आणि पहिरेकरी कोण होतं?
पैरे घरी त्याला शाहीर होता.
शाहीर.
हो,
बरं, आता हे तीन नंबरचा.
हे तीन नंबरचं आमचा घोड्याचा सुट्टी मेकर आहे विकास पाटोळे, त्याचं वासरू आहे बावऱ्या म्हणून.
बर,
ते पंचवीसाव्या याच्यात पळालं, त्याला वीरचा कन्हैया होता.
बावरे म्हणून. बरं, एवढ्या लांब आला, गटपास झाला तरी आनंद कसा आहे?
हो, लई खूप आनंद आहे त्याच्यात. तिघांनी गट काढले, त्याचा आनंद थोडा जास्तच आहे.
अख्ख्या ग्रुपच्या ग्रुपमधल्या तिन्ही बैलांनी गट.
हो हो, ती एकाच गाडीत आणले होते तिन्ही, तिघांना पैरे वेगवेगळे होते आणि तिघांनी गट काढून खुश केलं.
हां, बर बरं बरं, ड्रायव्हर कोण होते हे?
ड्रायव्हर्स आमचे सगळे तेच करतात आणि ड्रायव्हर बी तेच आहे.
आणि पहिरे कुठले कुठले होते? सगळ्याचे पहिरे वेगवेगळ्या भागातले.
हो, तिघांचे वेगवेगळे भागातले पैरे आहेत.
बरं बरं, आणि खास बोलून घेतलं मित्रांनो की आमचे एक दोन तीन मिनिटाची काय बाईट टाका. आता सध्या ह्याचं सेमीफायनलचं हे झालं आहे, चिठ्ठ्या काढायचं काम चाललं आहे आणि आपल्याला ड्रोन पण उडवायचं इथं. तर हे दादा म्हणले आमची तेवढी एक छोटी मुलाखत घ्या.
दादा, इकडं यायचं म्हटलं तर कसं काय पायऱ्याला अडचण येते का काय?
पायऱ्याला तशी लय अडचण आम्हाला येत नाही, कारण आमच्याकडं निखिल बोरकर म्हणून एक हो ते नियोजन करतात.
हां, ते नियोजन करतात सगळं. बरं
इकडं आल्यानंतर आम्हाला काही नाराजी होत नाही, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
बरं. अं, सगळे आदतच का मोठी पण बैल आहेत?
नाही नाही आमच्याकडे आहेत ग्रुपमध्ये मोठी पण बैल आहेत.
कुठले कुठले तुमच्याकडे ग्रुपमध्ये?
आमच्याकडं फंट्या बैल आहे, हो परत एक शिवा म्हणून बैल आहे.
फंट्या. फंट्या किती जाती?
फंट्या चार दाती बैल आहे. ठाम पब्लिकचा घोड्यात एक नंबर बैल पळतो सध्या.
हां, दुसरा पब्लिक. बरं बरं. आणि अं, तिकडे कशात पळतो?
तिकडं बैला बैलातच बैल पळतो.
बैला बैलातच पळतो.
हो आणि एक सरपंच बैल आहे, तो पण उजव्या खांदी ठाम पब्लिकचा बैल आहे.
आणि हां, थांब, किती बैल आहेत टोटल सगळे तुमच्या ग्रुपमध्ये?
ग्रुपमध्ये जवळजवळ चौदा पंधरा बैल आहेत.
चौदा पहिला पंधरा बैल आहेत.
हो
तुम्ही मोबाईल नंबर देऊ इच्छिता का तुमचा?
हो देऊ ना, शहाण्णव एकोणनव्वद शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो पाच.
मित्रांनो, निश्चितच मग पायरा करायचा असेल तर तुम्ही तुमच्या त्यांच्याशी संपर्क साधू शकता. तुमचा समन्वयातून तुम्ही पायरा करून घ्या. आणि बाकी काय सांगाल, इकडे एवढ्या लांब आल्यानंतर ह्या गुलालाचा काय फायदा होतो तुम्हाला? इथं जर गट काढला,
नाही खूप फायदा आहे, माणूस पळतंय तर गुलालासाठीच पळतं, त्याच्यामुळं
इथं गट काढला तर तिकडं कशी क्रेज आहे?
नाही नाही खूप मोठी क्रेज आहे. आता तिन्ही वासरांनी गट काढल्यामुळं आम्हाला आमच्या भागात बी पायऱ्याला काही अडचण येणार नाही.
बर.
आणि मोठं मैदान होतं, मोठ्या मैदानात गट जरी काढला तरी आम्ही समाधानी.
आणि ह्या तिघांची पहिलीच मुलाखत का?
हो तिघांची मुलाखत तुम्हीच घेतली पहिली, एका शब्दावर तुम्ही मुलाखत घ्यायला आले, तुमचे धन्यवाद.
चालतंय चालतंय, धन्यवाद तुमचं पण. असंच येत राहा, चांगलं नाव करू द्या. आणि अं, दुसरं म्हणजे अं, इकडं कुठं म्हणजे तिकडच्या भागात जरी गेला किंवा इकडच्या भागात जरी पळ पळायला आला तर वायदीचा विषय येतो का हो दादा?
वायदीचा येतो पण आम्हाला निखिल शेटमुळे एवढी काही अडचण आली नाही, कारण त्यांच्या शब्दावर आम्हाला बैल घालतात लोक.
बर
आणि आमच्या बी वासरांनी कधी कोणाला नाराज नाही केलं.
बर बर
जी त्या लेवलची वासरं आहे तीच वासरं आम्ही इकडे आणतो, नाही तर आणत नाही.
बर बर बरं. सुंदर अशा मित्रांनो, हे तिन्ही पण बैल पळाले, तिन्ही आदत आहेत आणि तिन्ही एका गावातली आहेत आणि तिन्ही पण एकाच ग्रुपची आहेत.
तिन्ही आण
तर मित्रांनो, आनंद हा वेगळाच आहे, ते सांगायसारखाच नाही.
आमचे हो आमचे मास्टर माइंड निखिल भाई बोरकर आलेले एक ते.
निखिल बाया बोरकर हे बाय. अं, मित्रांनो, इनामके साहेब आहेत, नमस्ते. आणि इकडं शी पण आलेत, तर त्यांचे सगळे नियोजन करणार.
नमस्कार,
काय सांगाल आज?
निखिल बोरकर. हां,
निखिल शेठ बोरकर पण आलेत. काय सांगाल आज अं, तिन्ही पण तुम्ही चांगली नियोजनातली बैल आणली इकडं.
मुळात पुरंदर तालुक्यात तीन ते चार महिन्यांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर या ठिकाणी पुरंदर तालुक्याचे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष बाबाराजे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सुंदर असं खळद या ठिकाणी बऱ्याच प्रदीर्घ कालावधीनंतर आजचं भव्यदिव्य असं मैदानाचं चांगलं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
सुंदर असा प्रामाणिक प्रयत्न त्यांचा आहे आणि अशा रीतीने या मैदानामध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यातील सहित सातारा असेल, सांगली असेल, मुंबईचा भाग असेल, शिर्डी असेल, संभाजीनगर, जालना या सर्वच ठिकाणी महाराष्ट्रातील नामवंत बैल आणि आदत वासरं या ठिकाणी आपलं नशीब आजम आजमवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
हां. हम्म.
प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सगळ्यांचाच प्रयत्न आहे की बाबा आपल्याला गुलाल मिळावा आणि त्या दृष्टिकोनातनं सगळ्यांची पावलं त्या दिशेने पडतायत.
पण हे काय सांगाल ह्या तिन्ही नंदींच्या विषयी? तिन्ही आदत आहेत, एकाच गावातली, एकाच ग्रुपची आणि तिघांचेही पैरे वेगवेगळे आहेत.
आता शेवटी बैलगाडा क्षेत्र म्हणजे नशिबाचाच भाग आहे.
वासरं लांब आल्यात पण वासरं आज
हां.
आणि वासरांनी काल रात्री तीनशे किलोमीटरचा प्रवास करून वासरं पाठ या ठिकाणी आले.
कमालच केले वासरांनी सगळे एवढे.
तास दीड तासांच्या विश्रांतीनंतर लगेच पळायला गेली आणि तिन्ही चारही वासरं आमची गट काढून सेमीसाठी सज्ज झालेत. आता शेवटी बघूयात, नशिबाची बा गोष्ट आहे सगळी.
नशिबाचा भाग आहे. अ,
बैलगाडा क्षेत्र हेच सगळं नशिबावर असतं. बघूयात आता काय
काय सांगाल अ, ह्या तिन्ही वासरांच्या विषयी?
आणि हे आमचे मित्र निखिल हापसे, धनुभाऊ काळे आणि ह्यांचा एक मोठा ग्रुपच आहे ब्राह्मणीचा, फंट्या ग्रुप ब्राह्मणी.
हां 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 हां
तर ह्यांची आज जे एवढी वस्त्र आणले चार, ती चारही गुलालात राहिलेले आहेत, म्हणजे गट पास केले आणि चांगल्या अंतराने केलेले आहेत.
बर.
आणि इथून मागं पण त्यांची दोन वस्त्र आपल्याकडे होती, चांगलीच पळत होती आणि ती फायनलला पण राहत होती. आणि आज पण असं अपेक्षा आहे या दोन तरी गाड्या राहतील म्हणून.
ह्यांना ह्यांना पैरे कसं काय माहिती आहेत?
पायऱ्या मीच करतो सगळं स्वतःच.
वायदी बियदीला फेस करावं लागतं.
वा वायदी वाय जे वायदीवाला आहे ना त्याला आम्ही घेत देत पण नाही आणि घेत पण नाही, म्हणजे वायदी नाही का.
वाईट नाही, अहो घरची बैल घातले त्यांना,
बर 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 बर.
हो.
अजून बाकी काय सांगाल? आनंद कसा आहे एवढा लांब आले?
आणि आम्ही सगळे तीन आणि चार नंबरची बैल घालून राहतोय, असं एक नंबर दोन नंबर नाही.
बर बर
जो वायदी मागल ते त्याला आम्ही काय घेतच नाही अजिबात, नाही का.
सगळ्यांना घरची बैल दिले त्यांना.
बर बर. तुमचा संपर्क क्रमांक द्या की आता तुमच्याकडे बरेच नियोजन आले.
हो घ्या की माझा नंबर नव्याण्णव साठ पासष्ट चौसष्ट सत्तावन्न, निखिल बोरकर, सासवड.
चालतंय चालतंय, धन्यवाद भाऊ.
ओके.